महत्वाकांक्षी प्रकल्प जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्याला भविष्यामध्ये नैसर्गिक रीत्या असं सक्षम करावं यासाठी आमचे जिल्हाधिकारी सी ओ एस पी एकोणीस जुलैला त्यांनी मोठा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला मी स्वतः जातीनं पालकमंत्री आणि हजार हजर राहणार आहे माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मला खरोखर कौतुक करा असं वाटतं की पालकमंत्र्यांनी सूचना देण्यापूर्वीच अनेक काही बैठका त्यांनी घेतल्या प्रामुख्यानं अवकाळी पावसामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्या नुकसानाची जागेवर जाऊन आमच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी पाहणी केली पंचनामे केले आणि ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करून राज्य शासनाकडे ती मदत शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावी यासाठी रिपोर्टही सादर केला मी सूचना केलेल्या आहेत की अजूनही काही शेतकऱ्यांचे पंचनामे बाकी असतील तर ते ताबडतोब करावेत आणि त्याचबरोबर ते राज्य शासनाला पाठवावे लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून मदत कशी मिळेल यासाठी पालकमंत्री ह्या नात्याने मी पाठपुरावा करेन अवकाळी पाऊस आणि त्याचबरोबर जास्त आ, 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 जर नैसर्गिक आपत्ती ह्या जिल्ह्याला आली योगे साधन साधन तर आमच्याकडे योग्य प्रकारे सामग्री असणं गरजेचं आहे आणि ज्या सामग्रीची आवश्यकता असेल फक्त पाऊस आल्यानंतर त्याच्या मागे न लागता तुम्ही आत्ताच तयारी करा आणि जी शासनाकडे काही सामग्री मागत मागण्यापेक्षा किंवा कुठल्या जिल्ह्याकडे आत पसरण्यापेक्षा आपल्या जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्या साधन सामग्री कशा असतील या तुम्ही लक्ष द्या अशा सूचना मी स्वतः सुद्धा पालकमंत्री या नाताना शिफारस केलेली आहे मुख्यमंत्र्यांना दहा तारखेच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे त्या पत्राची कॉपी पण त्यामुळे लवकरात लवकर स्थगिती कुठे याची मुलाखत भाजप काय झाला होता हेच कशामुळे स्थगिती दिली आजपर्यंत जे काही असेल आता स्थगिती उठवायचं आहे असं मी विनंती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केली आहेत आणि त्या पत्राची कॉपी तुम्हाला सर्व आमदारांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय काही दोघांनी राहिले तसं म्हणजे कशामध्ये उठवण्याबाबत काही असं नाही मला काही कल्पना नाही पण पालकमंत्री या नेत्यानं जे जिल्ह्यामध्ये ज्या का काम जी बाकी आहेत आणि राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये कामं चालू असताना माझ्या जिल्ह्यामध्ये मात्र मी पालकमंत्री असताना सगळी कामं जी खोळपलेली आहेत त्यामुळे मी स्वतः दुःखी आहे आणि माझं दुःख मी माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख म्हणून त्यांच्याकडे व्यक्त केलेलं आहे पत्राद्वारे परवानगी देश आले होते माझ्या नाव बाबूराव त्यामुळे मला योग्य प्रकारे माहिती आहे आणि प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला ते माहीत असणं गरजेचं आहे परंतु माझ्या दृष्टीनं तो विषय आता संपलेला असं म्हणणं आहे की भाजपच्या कार्यकर्त्यावर दिली नाही असं काही म्हणाले ते मला निदर्शनास आलेलं नाही परंतु ह्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी फार गंभीर दखल त्या वक्तव्याची घेतलेली आणि तो विषय त्यांनी तिकडे सर दोन महिन्यापासून तुळजापूरचे नाराजी दिसते राजकीय सुरक्षित अंतर ठेवतो कळंब आहे कळंब नंतर मी बीड लाभाजीनगरला आज आणि परत माझं रात्री नऊ वाजता विमान आहे हा त्यामुळे नळदुर्गसाठी मला भरपूर वेळ हवाय आणि मी म्हणजे तुम्हाला आताच सांगतो की नळदुर्गवर माझा विशेष आणि मी नळदुर्गाच्या माध्यमातून काही वेगळं या जिल्ह्यासाठी करायचा माझा प्रयत्न आहे आणि काही लोकांना मी त्या ठिकाणी आमंत्रित नळदुर्ग करून आपल्याला माझं अंतर एकदम व्यवस्थित आहे काही काळजी करू नका मी या राज्याचा चाळीस मंत्र्यांपैकी सगळेच जण म्हणतात की काम करणारा मंत्री त्यामुळे माझं सुरक्षित अंतर ठेवायची मला काही गरजच नाही आम्ही जवळजवळ जोड आहोत सगळं मुंबईमध्ये राज ठाकरे आणि फडणवीस यांची तुम्ही कसं बघता वारंवार वैयक्तिक कधी हे बघा राजकीय संबंध असतात कधी कोणाची सूट झुलतील हे आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त त्यामुळे कधी ठाकरेंची टोटल लग्नाच्या माध्यमातून भेट होते कधी आमचे उदय सामंत आणि साहेब कधी कांदेपोरी खायला चहा प्यायला राजसाहेबांकडे जातात राजसाहेब दिनाचा माणूस आहे तो सगळ्यांना आमंत्रण देत असतो आणि ते सगळ्यांचा म्हणजे एक अतिशय चांगल्या प्रकारे पाहून जर करत असतात ठाकरे परिवाराचं जे बाळासाहेब ठाकरे साहेबांचं जे धोरण होतं ते धोरण त्यांच्या माध्यमातून अजूनही चालू होत वरून चर्चा ठाकरे एकत्र येणार चर्चा आणि त्यानंतर फडणवीसांसोबतची बैठक हो आता आठ दहा दिवसापूर्वी उद्या सामंतांनी पण काल चिकल धाराशिव आणि तुळजापूर या दोन्ही बस स्थानकाचं ज्या पद्धतीनं उद्घाटन माझ्या हस्ते झालं मी अत्यंत खेद व्यक्त करतो की सर्व सामान्य प्रवाशांच्या एस टी महामंडळाच्या माध्यमातून द्यायच्या आम आमच्या अधिकाऱ्यांच्या मां दिल्या गेल्या नाही या दोन्ही एस टी स्थानकाचं उद्घाटन एस टी स्थानकाचं काम पूर्ण झालेलं नसताना माझ्या हस्ते केलं म्हणून त्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी लावण्याची मी भूमिका घेतलेली आणि त्यांची चौकशी चालू आहे अहवाल प्राप्त झाला मी अतिशय दुःखदायक निर्णय सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो एसटी चर्चा होती बिलकुल काही होणार नाही एसटीच खाजगीकरण काही होणार नाही कुणीही आला भागा काही केल्या की एस टी अशी तशी आहे आणि त्याचं खाजगीकरण करत काही एस टीचं खाजगीकरण होणार नाही एक लाख माझे कर्मचारी नव्वद लाख कर्मचारी दहा हजार अधिकारी आहे एक लाख लोकांना घेऊन जाणार एस टी महामंडळ आहे एसटी सक्षम कशी होईल आणि एस टी तोट्यातून नफेत कशी येईल यासाठी प्रताप सरनाईक प्रयत्न करणार